पाच जानेवारी दोन हजार चोवीस पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळची हत्येची बातमी समोर आली. यानंतर अनेकांनी बातम्या आणि व्हिडिओच्या खाली हिंदू डॉनला आदरांजली, हिंदू डॉन म्हणून कमेंट करण्यास सुरुवात केली, तर कोणी सोशल मीडियावर पोस्ट केली. मुळात अपहरण, खून, खंडणी अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये दोषी असणाऱ्या शरद मोहोळची हिंदू डॉन म्हणून प्रतिमा का आणि कशी निर्माण झाली, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यासाठी आपल्याला थेट दोन हजार दहा मध्ये जावं लागेल. पुण्यातील जर्मन बेकरीजवळ बॉम्बस्फोट झाला आणि हा बॉम्बस्फोट हल्ला इंडियन मुजाहिद्दीनचा दहशतवादी कातिल सिद्दीकी यांनी केला असल्याचं निष्पन्न झालं. दिल्ली पोलिसांकडून महाराष्ट्राच्या एटीएस पथकाने कातिल सिद्दीकीचा ताबा घेतला आणि दोन हजार बारामध्ये पुण्यातील येरवडा जेलमध्ये अंडा सेलमध्ये त्याची रवानगी करण्यात आली आणि या तुरुंगात शिक्षा भोगत होते गुंड शरद मोहोळ आणि त्याचा साथीदार आलोक भालेराव. दोघांनीही एके दिवशी ठरवून कातिल सिद्दीकीचा गेम केला. ना कोणते हत्यार ना मारामारी, दोघांनीही पायजमाच्या नाड्याने कातिल सिद्दीकीचा खात्मा केला अशी माहिती समोर आली होती. मात्र कातिल सिद्दीकीला मारण्याचा हेतू काय होता याबाबत अनेक बातम्या समोर आल्या. एकमेकांकडे रागाने बघितलं म्हणून कातिल सिद्दीकीला संपवलं, तर दुसरीकडे भालेराव आणि सिद्दीकी यासह मोहोळमध्ये बाचाबाची झाली म्हणून त्याची हत्या झाल्याचं बोललं जातं. यापैकी महत्त्वाची बाब म्हणजे कातिल सिद्दीकीने बाहेर आल्यानंतर पुण्यातील दगडूशेठ हलवाई येथे बॉम्बस्फोट करणार असल्याचं ठरवलं असं तो नेहमी बोलायचा. मात्र सिद्दीकीला मारण्याची स्टोरीही तितकीच इंटरेस्टिंग आहे. येरवडा तुरुंगातील अंडा सेलमधील कैद्यांना सकाळी बाहेर काढलं जायचं. मोहोळ आणि भालेरावने हीच संधी साधली. सिद्दीकीच्या सेलमध्ये दोघेही घुसले, पायजमाच्या नाड्याने गळा आवळून त्याला संपवलं. प्रश्न होता पुराव्यांचा. पुरावे नष्ट करण्यासाठी नाड्या जाळून त्याची राख फेकून देण्यात आली. पोलीस जेव्हा सिद्दीकीच्या अंडा सेलमध्ये पोहोचले त्याचा मृतदेह त्यांना मिळाला. या गुन्ह्यातून मोहोळ आणि भालेराव निर्दोष मुक्त झाले, कारण पुराव्याअभावी त्यांच्यावर खटलाच चालला नाही. इंडियन मुजाहिद्दीनचा साथीदार दहशतवाद्याचा खात्मा केल्याने शरद मोहोळची प्रतिमा लोकांमध्ये हिंदू डॉन म्हणून निर्माण झाली. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.